उमरगा तालुक्यातील गुंजोटी जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणात महायुतीचे वारे वेगाने वाहू लागले आहेत. महायुतीचे जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार शहाजी पाटील आणि पंचायत समितीच्या उमेदवार स्नेहा जाधव यांच्या प्रचारार्थ आज गुंजोटी गावात राबवण्यात आलेल्या डोअर टू डोअर घरोघरी संपर्क अभियानाला ग्रामस्थांचा प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रचार फेरीत उमेदवारांनी गावातील प्रत्येक घरी जाऊन मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्या. केवळ मतांचे आवाहन न करता उमेदवारांनी ग्रामस्थांच्या समस्या आत्मीयतेने जाणून घेतल्या आणि आगामी काळात गटाचा सर्वांगीण विकास करण्याचे आश्वासन दिले. या प्रचार दौऱ्यात एक वेगळेच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. गुंजोटीतील सुज्ञ नागरिकांनी आणि महिलांनी ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून जंगी स्वागत केले. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, अशी भावना अनेक मतदारांनी यावेळी व्यक्त केली. या प्रचार फेरीत महायुतीचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी, स्थानिक नेते आणि विशेषतः तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांचा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. विकासासाठी महायुतीला साथ द्या, असे आवाहन यावेळी शहाजी पाटील आणि स्नेहा जाधव यांनी केले. कार्यकर्त्यांचा उत्साह, अचूक नियोजन आणि मतदारांचा मिळणारा वाढता पाठिंबा पाहता गुंजोटी गटात महायुतीचे पारडे जड असल्याचे चित्र निर्माण झाले असून विजयाचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी सूरज आबाचने, उमरगा. पाहत रहा Marathi Times News Network digital.